उरण विधानसभा मतदारसंघातून भाजप महायुतीचे उमेदवार महेश बालदी हे विजयी झालेले आहेत. त्यांची विजय मिरवणूक निघालेली आहे. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी महेश बालदी या ठिकाणी उपस्थित आहेत. महेशजी, सुरुवातीपासूनच महेश बालदी वन्स मोर असं बोललं जात होतं, अखेर तुमचा विजय झालेला आहे. विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया?
लोकांनी जातीपातीचा प्रचार केला, पण लोकांनी विकासाला मत दिलं. नरेंद्र मोदींकडे बघितलं, devendra fadnavis आंकडे बघितलं आणि हा विकसनशील असा उरण आहे आणि त्या लोकांनी विकासाला पुन्हा एकदा त्यांना विकास पाहिजे. एक धनदांडगा उमेदवार माझ्या समोर होता आणि भरपूर पैशाचा पाऊस पडून सुद्धा काही फरक पडला नाही. जनतेने जनतेच्या मनातलं सर्व पूर्ण केलं.
आमदार साहेब, या निवडणुकीमध्ये मोर्चे बांधणी कशा पद्धतीची होती?
जोरात सर्व फक्त विकासाला मत दिलं लोकांनी. एकच मिनिट, जरा पाया पडतो.
एक शेवटचा प्रश्न सर, एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न. या निवडणुकीमध्ये विजयाचं खरं श्रेय कोणाकोणाला द्याल?
विकासाला, डेव्हलपमेंट, नरेंद्र मोदी आणि devendra fadnavis यांचं सरकार, त्यांनीच विकास केला आणि लोकांना विकास हवाय.
तर निश्चितच उरण विधानसभा मतदारसंघातून आमदार महेश बालदी सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. तर या विजयाचं खरं श्रेय मुख्यमंत्री devendra fadnavis, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थातच विकासाला देईन असं प्रतिपादन आमदार महेश बालदी यांनी केलेलं आहे. साहिल रायकर, Jai Maharashtra news, Uran.